आम्ही आमचे manpower, not just police manpower, आमचे होमगार्ड्स आहे, MSF force आहे आणि आम्ही तिथं तैनात करण्यात आलेला आहे.
सर, आंदोलनकारी जे पटरीवर उतरतात त्यांच्यासाठी काही सोय केली आहे की जेणेकरून तिथे जाऊ नये?
आम्ही PA सिस्टमच्या माध्यमातून सर्वांना अनाउन्समेंट करत आहे की सर्व खबरदारी घ्यायला पाहिजे. ट्रेनमध्ये बोर्ड करताना, उतरताना खबरदारी घ्यायला पाहिजे. जिथं ट्रेन स्टॉप पॉईंट आहे, मोटरमॅनचे पॉईंट्स, तिथं अननेसेसरली गर्दी करू नये. बाई मिस्टेक, बाय एनी चान्स तिथं कोणी पडू नये, त्या दृष्टी आमचे स्टाफ पण तिथं ठेवण्यात आलेला आहे. तर सर्वांना तेच विनंती करू इच्छितो की पाथवेज जे आहे ते पॅसेंजरसाठी मोकळा असला पाहिजे आणि आंदोलनासाठी आलेलं आहे ते स्मूथली मूव्ह करून आझाद मैदानकडे जायला पाहिजे.
नेमका मोठा गोंधळ झाला तर नेमका काय धोका निर्माण होऊ शकतो आंदोलकांना?
Pardon me?
आंदोलकांना तसं धोका काय निर्माण होऊ शकतो, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
हा, सध्या म्हणजे जास्त क्राऊड इथं, फॉर एक्झाम्पल पाऊस झाल्यानंतर जास्त क्राऊड होत आहे. त्या अनुषंगाने थोडा क्राऊड मॅनेजमेंट अनुषंगाने जे जे एंट्री एक्झिट पॉईंट्स आहे त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त लावून त्याला नियोजन करतोय. Thank you, thank you.